कामे न सांगता करी. कुठलंही काम देवाला सांगायची गरज ऑटोमॅटिक घडतं नाही का?
नाही,
अहो, श्रीखंड्याच्या रूपाने चंदन घासलं नाथ बाबांकडे. हा, कावडीने पाणी भरलं, दामाजींचा पाडीवाड झाला, दामाजींनी सजा पत्करली, पण देवाला दया आली, देवाने सजा हटवली. चोखोबांकडे भक्तीच्या भावाने मात्र देव एकदम शेवटची कामं तयार करायला तयार असतो माझा परमात्मा. पण तुम्ही सत्ता गाजवली पाहिजे देव कोणावर? हा का खावावर? आमने खावावर सत्ता गाजाडतात, बाईना हाणत राहू नुसतं. खावावर नाही, देवावर. आणि ज्यांनी देवावर सत्ता राबवली ते संत झाले. ज्यांनी संतांचं उष्ट खाल्लं ते संत झाले. ज्यांनी संतांचा मार्ग अवलोकन केला ते संत झाले. जे संतांच्या पदचिन्हांना आजही वंदन करून चालतात ते संत झाले. आणि तशातले तुम्ही आपण व्हावं तेवढ्यासाठी आजची ही पर्वणी आहे. गोरोबा काका गेले, सातशे दोन वर्ष झाली, मा सातशे पाच वर्षे झाली, दोन पाच वर्ष मागे पुढे होई जा, सातशे सात देखा.
सातशे सात सेवन झिरो सेवन.
हा, पाच वर्ष मी मागे तुम्ही येले म्हणून पाच वर्ष कमी सांगायचे. हा, तुम्ही पाच वर्ष पुढे येत महात्मा. हा, साधू म्हणतात की ज्यांनी ज्यांनी पदचिन्हांचं अवलोकन केलं ते ते तरून गेले, तरले तरती हा भरवसा.
नर हो का दुराचारी,
साधूंचा व्यवहार आहे. ते म्हणतात नर या नारी या, सदाचारी या दुराचारी या, कसे या, आमच्याकडे खान नाही. दुराचार्यांसाठी वेगळी पंगत बसेल, सदाचार्यांसाठी वेगळी पंगत नाही, नाही नाही. संतांकडे एकच पंगत आहे. खटनत यावे शुद्ध होऊनी जावे, दवंडी पिटी व्हावे चोखा मेढा. भगवंतांच्या भक्तीमध्ये एकाच लाईनीमध्ये समकक्षेत बसून त्या समकक्षेत समतुलेत बसवतात. किती दुराचार, किती दुराचार. वाल्या कोड्याने एक दगड टाकावा, एक ब्राह्मण मारावा, अशी दिवसभरातनं कितीतरी ब्रह्महत्या कराव्यात. आणि ब्रह्महत्याऱ्याला सुद्धा मोठ्या उच्च पदावर नेणारे ते संत.
नारद महर्षींनी ऋषी या संज्ञेपर्यंत आणून सोडलं आणि तीच संज्ञा तुम्हा आपल्याला प्राप्त व्हावी म्हणून आमच्या कुळामध्ये जन्माला आले गोरोबा काका. आणि सांगितलं की बापांनो, करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका, जेणे नये जन्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काही. आमच्याकडे ज्या रीतीने मात्र सूत्र आलं त्या रीतीचं अवलोकन करा, त्या रीतीने मार्गस्थ व्हा, जेणेकरून तुम्हा आपल्याला जन्म मरणाच्या खाईत जावं लागणार नाही. ज्यांना ज्यांना जन्म मरणाच्या खाईत जायचं नाही त्यांनी मोठ्या प्रेमाने हात मोकळे करा आणि माझ्या परमात्म्याचा गोड नामाचा छंद मनाला लावा. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई.
जय
साधू संतांचा उपक्रम एकच गोष्ट त्यांच्या लक्षात आहे, बुडतसे जन न देखवे डोळा, येतो कडवडा म्हणून ह्या तुमच्या आपल्याकडे त्यांनी आर्द्रतेने पाहावं, दयेने पाहावं. तुम्हा आपल्याला त्यांच्या कक्षेत येण्यासाठी त्यांची ही रीत असावी. आणि या रीतीने त्यांनी आपल्याकडे पाहिलं, आपल्याला सांगितलं, समजवलं की बाबा इकडे तिकडे भटकू नका, सैराट असं मनाला लावू नका, सैराट भाव मनाचा तयार करू नका. जर का मनाला तुम्ही सैराट धावलं किंवा पडवलं तर ते पडत सुटणार आहे. अनंत युगापासून ते पडत आहे. पण त्या पडत असलेल्या सैराट धावणाऱ्या मनाला साधूंची रीत दाखवा. एकदा मन मात्र त्या साधूंच्या रीतीमध्ये बसलं की त्याला चांगला गुण जास्त आवडतो. मनाला काय आवडतं? मनाला चांगला गुण जास्त आवडतो. आणि चांगली वस्तू एकदा मात्र मनाने ऍक्सेप्ट केली की मग मात्र मन बाजूला जात नाही. मनाला छंद लागतो, मन एकदम प्रफुल्लित राहतं आणि प्रत्येक क्षणाला मन त्या नामाशी एकरूप होत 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 मन राम झाले, मन राम झाले, प्रवृत्ती ग्रासून निवृत्तीशी गेले. आणि एकदा मन निवृत्त झालं की मग मात्र कुठल्याही प्रकारचं तुम्हा आपल्याला बंधन राहणार नाही. तुम्ही आपण बंधनात आहोत. आता कीर्तनाला येण्याच्या अगोदर कोणाला बाईचं बंधन, जाऊ नका वा. हा, कोणाला कोणाला माणसाचं बंधन, नको जाऊ वा. हा, बंधन. कोणाला नातवाचं, बाबा नको जाऊ भो. हा, म्हणजे बंधनात्मक जीवन तुम्ही आपण जगतो आहोत. पण साधू मात्र या सगळ्या बंधनांना तोडून पुढे गेले. बंधनाचा तोडू फासा देऊ आशा.
असा देव टाकून
हा, ज्यांनी ज्यांनी आशा टाकून दिली, बंधनाचा फासा तोडून टाकला, ते संत झाले. आणि तेवढं संत होण्याचं महत्वपूर्ण काम ज्या साधूंनी केलं त्यांचे आज किती सातशे सातशे सात seven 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 zero seven seven not seven हा सातशे सात नंबरची पुण्यतिथी. आणि या पुण्यतिथीचा आनंद सगळ्यांनी पंक्तीत घेतला. पण जिथला पंगेत माझा तिथला बठा गायब होई गेला. अर्धा बिगर पंगेतला बटेल अर्धा पंगेतवाला बटेल नाही का? साधू महात्मे म्हणतात खावा पुरता का येतच नाहीत, पण या, नको द्या नको ल्या, हा काही घेऊ नका काही देऊ नका, पण निद्यान या, नाही का? ऐन कैन कोणत्या का प्रकारे होईना. ते लग्नामध्ये दोन फवारे राहतात, दोन, एक आथाईन एक आथाईन. कथाईन का घुसत नाही भाऊ, तो फवारा त्यानावर स्प्रे करस.
ती म्हणतं स्प्रे म्हणतं या ते खरी मनगत होई का मजार जाशात ते मगर मगर वाशी तुमना, पण भैरबटशात ते सडेल पटक वाशी गावना नाही का. उंड आहे मे महिना आहे, भैरबटशात ते मगर मगर वास हो. जो मंडपात आला त्याला तो स्प्रे सांगतो की मगर मगर वास येवो असं वाटत होईल मजार या.
याला तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे.
याल तरी यारे लागे अवघ्या माझ्या मागे मागे, अवघ्या माझ्या मागे मागे, अवघ्या माझ्या मागे मागे.
याला तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे.
याला तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे.
आजी देतो पोटा भरी,
आजी देतो पोट भरे,
आजी देतो पोटा भरी,
आजी देतो पोट भरी,
आजी देतो पोटा भरी, पुरे म्हणाल तो वरी, पुरे म्हणाल तो वरी, पुरे म्हणाल तो वरी.
आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी, पुरे म्हणाल तो वरी, पुरे म्हणाल तो वरी.
समर्थाच्या मागे निघाल्यावर समर्थ तुम आपल्याला अर्ध्या वाटेत भुके ठेवत हा नाही.
नाही.
पंगेत मा भेटणं हॉटेल मा खावाडी पण सोडवू हा बिल, हा बिल समर्थ आहे ना समर्थ नाही का.
हॉटेल
तुझी ये संगती, तुझी ये संगती,
तुझी
हो.
साधूंच्या पंक्तीत एकदा जीव बसला रे बसला. आम्ही लहानपणापासून माळकरी होतो, पण साधूंची पंगत माहिती. हा, एकदा सद्गुरू आई साहेबांनी माळा दिली आणि बदल झाला बदल. हा, जटे जावं तटे हा पाची बोटे तुपमा. कुठे तुम्ही म्हणशात उकायता तुपमा नाहीत बरं, फोड होती. पण पाची बोटे तुपमा म्हणजे काय? नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. हा, काय भेटत नाही हो, काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले.
एका चिंतिता विठ्ठले
पूर्ण झालं पूर्ण. साधूंच्या कक्षेत जे जे आले, ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या सद्गुरूंकडे मी आलो, सद्गुरूंनी कृपा केली आणि सद्गुरूंच्या कृपेने परिणाम काय झालं? राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे.
काय
सद्गुरू म्हणजे कल्पतरू आहे. कल्पतरू तडवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगा जोगी.
काय त्याला सांगा जोजी.
अहो सत्य मार्ग आहे, तरण्याचा मार्ग आहे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरु कृपे.
तरलो आता उद्धरलो गुरु कृपे.
गुरु कृपा झाली की समजून घ्यायचं भिकारचोट धंदा सुटतो.
तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले संते, तुम्ही सांभाळिले संते, तुम्ही सांभाळिले संते, तुम्ही सांभाळिले संते.
तुम्ही सांभाळिले, तुम्ही सांभाळिले, तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले संते, तुम्ही सांभाळिले संते, तुम्ही सांभाळिले संते, ओ तुम्ही सांभाळिले संती.
हो, संतांनी एकदा सांभाळ केला की भीती संपली संपली, आणि एकदा भीती संपली तर मग मात्र मागे पुढे काही शिल्लक राहत नाही. तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती. तसं साधूंची कृपा होते आणि साधूंच्या कृपेने भीती संपून जाते. भीती नावाची वस्तू जीवनामध्ये शिल्लक राहत नाही. मरणाची नाही तर मग दुसरी कोणती भीती राहिली? सगळ्यात मोठी भीती मरणाची आहे आणि तीच संपून टाकण्याचं काम संतांचं आहे. आणि ज्या संतांनी भीती संपवून टाकली अशा संतांचं एकदा भजन करा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम सद्गुरु ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. सद्गुरु ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
गोरोबा काकांबद्दल म्हणायचं, साधूंची काय माझी वाणी मानेल संतांशी, रंजवू चित्ताशी आपुल्या. संतांचं वर्णन करणं या सामान्य वाणीचं काम नाही, कारण संतांचं वर्णन अगाध आहे. जशी देवाची लीला जीवाला कळत नाही तशी संतांची लीला सुद्धा जीवाला कळत नाही. पण तरी असो, तुम्ही मोठेपणा दिला, सगळ्यांनी मिळून हेडी मेडीने उभं केलं बुजगावण्यावानी. कृपा आहे सगळ्यांची आणि सगळ्यांच्या कृपेने तुम्हा साधू संतांच्या आशीर्वादाने जी काही वेडी वाकडी वाणी तुमच्या समोर या बालकाने उच्चारली असेल, त्रुटी असतील तर कमी समजा आणि अधिक असेल तर आपलंसं करा. कारण तुकोबाराय म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतात, सगळ्याच असतील नसतील तेवढ्या संतांची वाणी आहे की संत वचन एकदा अंतकरणात उतरून घ्या, म्हणजे संतांची भाषा कळायला लागेल.
आणि एकदा संतांची भाषा कळली की तुमचा देह दिव्य होतो, वाणी दिव्य होते, तुमचं वागणं दिव्य होतं. सहज तुम्ही चालता तरी दिव्यता प्रगट होते, बोलता तरी दिव्यता प्रगट होते. आणि सगळ्या कार्यांमागे ती अचिंत्य शक्ती मात्र काम करत असते. ज्या अचिंत्य शक्तीने काम केलं असे महात्मे कुलालाच्या वंशी जन्मले शरीर, तेही गोरा कुंभार हरिभक्त. हरिभक्त प्रत्येक कुळात जन्माला येतात. तुमच्या आपल्या कुळातही आलेत, तुम्हा आपल्याला सगळ्यांना जागवलं आणि जागून एकमेव संदेश दिला, आम्ही तरलो नव्हे ते नवल, पुढे तारिली बहुतांची. बहुतांच्या कुळाला तरण्याचा उपाय सांगण्यासाठी संत या भूतलावावर येतात, आपलं कार्य करतात आणि निघून जातात. जोपर्यंत संत असतात तोपर्यंत ते कळत नाहीत, पण निघून गेल्यानंतर मात्र आम्ही करतो. हे करायची गरज नाही. आधी संतांशी ओळखावे, मग अनन्य भावे भजावे. संतांची ओळख झाली की देव आपोआप जवळ येतो. संतांचा जो भाव आहे तो देवाचा भाव आहे. संत तेची देव, देव तेची संत, निमित्त त्या प्रतिमा. निमित्ताने मात्र देव आणि संत वेगळे दिसायला आहेत, पण कर्तृत्व आणि उच्च कोटीच्या भावनेने देव आणि संतांची एक वाक्यता आहे. आणि अशा एक वाक्यता झालेल्या संतांची आज पुण्यतिथी, आणि त्या पुण्यतिथीला माझ्यासारख्या पामर जीवाला तुम्ही बोलवलं. तुमचा मोठेपणा, आपले आत्मीय गुरुबंधू छोटूलालजी त्यांनी समाजाला एकत्रित करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाला माझा परमात्मा साथ देवो. माझ्या परमात्म्याच्या पुष्टीने हे कार्य चंद्र सूर्य तारांगण जोपर्यंत आहे तोपर्यंत अविरत चालत राहो. आमले बी खिचडी भेटो, कढी भेटो, कायम वरीसना एक दिन निभावो, नाही का? हा, संत महात्मे म्हणतात हे कार्य करणं एवढं सोपंही नाही, हे कार्य करणं एवढं छोटंही नाही, कारण ही महान कार्य आहे. याच्यासाठी आपल्याला अंग मेहनत करावी लागते, सगळ्यांना एकत्रित करावं लागतं, सगळ्यांना पायवर डोकं ठेवणं पडतं, नाही का? गेमे उन्हात तरी चालतील, पण कार्य बंद पाडायचं नाही. एक जण जरी आला तरी तेच सांगायचं. लोक म्हणतो काय गर्दी नाही होती हो, हा वालगन गर्दी होती पण कीर्तनले काही नाही होता. अरे म्हणे भाऊ लढाई मा पाच अक्षयीने सैन्य होतं, पण तत्वज्ञान ऐकायला कितला जण होता? एकला अर्जुन होता. मग तसं या ठिकाणी सुद्धा खायला जरी अख्खं गाव आलं तरी चालेल, पण ऐकायला एक जण जरी असलं, एकने जरी सांगा मला नाम लेणं आहे, कीर्तन सफल हो गया. विठ्ठला म्हणून साधू संतांचा उपक्रम त्याला सामान्य लेखू नका, महान उपक्रम आहे आणि या महान उपक्रमाला पुष्टी देत चला. ज्यांनी ज्यांनी पुष्टी दिली त्यांचं कल्याण झालं, नाही का? पुढे गेले ते निधाई झाले, नाही का? तसं आपल्याला सुद्धा आपल्या मागून येणारा जो काही समुदाय आहे, आपल्या आलपाल जे कोणी असतील त्यांना हा मार्ग सोजवळ रस्ता दाखवण्याचं कार्य आपण सगळ्यांनी मिळून करायचं. तुम्ही आम्ही खेडी मेडी गदारोळी आनंदे, जास्त बोलणे नाही, गोरोबा काका रागवतील असं करणे नाही, नाही का? हा, ते गोरोबा काकांचं सूत्र तिसऱ्या चरणात गोरोबा काका सांगतात, मी आलो कुठून, कोणाच्या कुळात आलो आणि कर्तव्य परांगमुख होऊन केलं काय, मी साधूंचा अंकित झालो आणि नामाच्या विचारात बसलो. अभंगाचं तिसरं चरण.
कुळाच्या वंशी जन्मले शरीरा, कुळाच्या वंशी जन्मले शरीरा, कुळाचे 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 वंशी जन्मले शरीरा,
कुलाचे वंशी जन्मले शरीर, कुलाचे वंशी जन्मले शरीर.
तो गोरा कुमार हरिभक्त, तो गोरा कुंभार हरिभक्त.
कुंभार हरे भक्त, तो हा गोरा कुंभार हरे भक्त, नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा, नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा, नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा, नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा.
नेत्री वाहे जळ सगलित। नेत्री वाहे जळ सगलित। नेत्री वाहे जळ
नेत्री वाहे जळ सगलित।
नेत्रे वाहे जळ सदगदित। नेत्रे वाहे जळ, नेत्रे वाहे, नेत्रे वाहे, नेत्रे वाहे, नेत्रे वाहे।
नेत्री वाहे
नेत्रे वाहे
नाम
विठोबाचे
वेळोवेळा।
नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा, नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा, नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा, स्मरे वेळोवेळा, स्मरे वेळोवेळा।
जय विठ्ठल
जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल।
कोरे वेडे वाकुडे उत्तरे।
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही।
विचारिला
तुका म्हणे ज्ञानेश्वरा बाया पैकी करा करा क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 पुंडलिकावर हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगत।